बघा आता किचन आहे ना जरा बऱ्यापैकी क्लीन झाले, छान वाटते आता किचन. किती छान वाटतं ना असं स्वच्छ हंड्यातून पाणी प्यायला. तर मग आता मी हंडा पण घासून घेतला. घासून अर्धा तास मी हा टेप शोधत होती घरामध्ये आणि तो मला सापडला. ड्रॉइंग पण केलं इथे. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत? तर बघा आज आहे सोमवार आणि गेल्या आठवड्यात ना माझी खूप धावपळ झाली. एक एक काम माझं राहतच होतं. म्हणजे कसं आहे ना, माझे सासरे ॲडमिट होते, जरा बरं नव्हतं त्यांना, तर मग खूप धावपळ झाली. तर मग आता मी ना माझं सकाळचं सगळं डबा वगैरे बनवून झालं आहे आणि मी आता किचन साफ करते. इकडे भांडी पण घासून झाली, भाजी पण निसायची आहे मला, म्हणजे मेथीची भाजी निवडायची आहे. तर मग आज पूर्ण ब्लॉग cleaning चा असणार आहे, तर मग स्किप न करता नक्की पहा. बघा आता किचन आहे ना जरा बऱ्यापैकी क्लीन झाले, छान वाटते आता किचन. हे पहा इकडून इकडून सगळं ट्रक साफ केलं. कसं आहे ना, आपण रोज रोज हात लावतो ना, तर मग ते काय होतं, पाण्याचे डाग पडतात. त्यामुळं आता तर मग आता काय करणार मी, ही भाजी नंतर निवडेल थोड्या वेळाने. हा जो हंडा बघताय ना, हे बघा तांब्याचा हंडा आहे, त्याच्यावर डाग पडलेत पाण्याचे. तर मग आता हा हंडा मी घासून घेणार आहे पितांबरीने. म्हणजे पितांबरी फक्त तोंडात येतं नाव माझ्या, तर ती एक पावडर आहे, दाखवते तुम्हाला मी. ही पावडर आहे. तर मग ह्या पावडरनं मी काय करणार, हंडा घासून घेणार. एकदम स्वच्छ निघतो आणि कमी वेळात, म्हणजे खूप जास्त मेहनत नाही करावी लागत आणि स्वच्छ निघतो. तर मग मी तोपर्यंत आपला पाण्याचा हंडा साफ करून घेते आणि मग नंतर दाखवते. तर पहा आता मी इथे ना हंडा घासून घेतला मस्त पावडरने. ही जी पावडर आहे त्याने घासून घेतला. हे बघा किती छान स्वच्छ निघाला. आता ओला आहे, मी आता याला ना उन्हात ठेवते. आणि स्टीलची प्लेट पण खूप छान निघाली आता पावडरने. तर मग आता हे मी काय करणार, हंडा उन्हात ठेवते आणि मग नंतर छान एका टॉवेलने वगैरे पुसून घे. ह्याच्यातलं पाणी पिलेलं पण चांगलं असतं. तर मग चला मी हा हंडा उन्हात ठेवते. आता ऊन तर घरातच आले, आता इथेच ठेवून देते घरातच. बाहेर कबूतर येतात आणि मग परत खराब होणार. तर पहा आता तुम्ही पाहू शकताय आपला तांब्याचा हंडा किती स्वच्छ झाला. मग अशी कसा होता आणि आत्ता कसा आहे. तर मग पहा किती छान वाटतं ना असं स्वच्छ हंड्यातून पाणी प्यायला. तर मग आता मी हंडा पण घासून घेतला. घासून म्हणजे तो घासला होता मगाशी, आता व्यवस्थित पुसून वगैरे घेतला. पुसल्यावर काय होतं मग जे थेंब पडतात ना त्याचे डाग नाही पडत. आता मग मी 2-3 दिवस काय करणार, हळूच घेणार पाणी आणि जर थेंब पडले तर मग मी लगेच पुसून घेणार, मग तो स्वच्छ राहतो आणि दिसायला छान वाटतो. तर चला आता मग मी दुसरं ते आता एवढे कपडे पडलेत मला इस्त्री करायचे आहेत, ह्यांची कपडे आणि munnu ची कपडे, तर वर पण नीट करायचं आहे मला. तर खूप मग इकडे तिकडे झालं 2-3 दिवसामध्ये ना, 8 दिवसामध्ये तिने कुठे काय ठेवले काय कुठे काही सापडत नाही आहे. आणि सकाळी सकाळी मग गडबड होते ना, काहीच भेटत नाही. पहा पेन्सिलचा बॉक्स इथे ठेवले, खडू इथे ठेवलेत, ह्या ज्या बुक्स नोटबुक्स आहेत त्या ज्या वापरत नाहीत त्या पण तिने याच्यात ठेवल्यात. ह्या तिचे टॉईज वगैरे ना ते पण ठेवून देते. मग आता तिला मी वेगळं सेपरेट करून देते, पण तिचं कसं आहे एक काढते ठेवते काढते ठेवते, काही कळतच नाही काय करते. तर आता मग मी हे ना साफ करून घेते आणि व्यवस्थित लावते. हे munnu चं मेडल त्याला भेटलं होतं ते पण तिने त्याच्यातच ठेवले. चिकट टेप, ही चिकट टेप काल आम्ही किती शोधलं किती शोधलं. तिच्या एका फ्रेंडचा बर्थडे होता तर त्यासाठी गिफ्ट रॅप करायला हे पाहिजे होतं आणि हे काल भेटलंच नाही. आणि आता हे बुक्सच्या खाली होतं पहा. अर्धा तास मी हा टेप शोधत होते घरामध्ये आणि तो मला सापडलाच नाही. तो आत्ता पाय भेटतोय पहा. खरं तर आज मला त्याच्यासाठीच तिच्या ड्रॉवरची साफसफाई करायची होती की अचानक ना एखादी वस्तू भेटतच नाही आहे मला, म्हणजे पटकन तिला जर पाहिजे असेल ना तर ते पटकन भेटतच नाही आहे. तर म्हटलं चला आज ड्रॉवरची पण साफसफाई करून घेते, म्हणजे मग व्यवस्थित पाहते. एवढे बुक्स मी काढलेत तिचे आणि ह्याच्यामध्ये तिने ना असे टॉईज वगैरे ठेवले, कलर्स, टॉईज आणि इकडे पेन्स, स्केच पेन्स वगैरे. तर मग अजून ड्रॉवरमध्ये सामान आहे पहा किती. हे पहा. हे क्रेयॉन्स, पेन्सिल, हे सगळे क्रेयॉन्स, एवढे सगळे क्रेयॉन्स जेवढे तिला भेटतील ना नवीन तेवढे तिला वापरायचे असतात. आता म्हटलं येईल हा बड्डेला गिफ्ट दिलेला तिच्या फ्रेंडने, म्हटलं हा राहून दे नंतर वापर, पण नाही तिला वापरायचे, हे पण वापरायचे, हे जे जुने आहेत ते पण वापरायचे तिला. हे बघ, आणि हे बघा, एवढे हे चांगले क्रेयॉन्स आहेत, हे पण तिला वापरायचे, म्हणजे सगळंच तिला वापरायचं असतं. तिच्या बड्डेला भेटले ते. आता एवढं सामान ठेवायचं याच्यामध्ये, बघते मी ठेवते पटपट पटपट, मग नंतर दाखवते तुम्हाला. तर पाहता हे ना, हा फोन तिने बनवला होता, तिचे फ्रेंड सगळे मिळून खेळत होते काहीतरी. आता हे असंच पडलं इथे, हे तिच्या लक्षातच नसणार आहे. हा मोबाईल तिने बनवला होता. आणि अजून एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, हे पहा, हे जे आहे ना आर्ट अँड क्राफ्टचं त्यांना भेटलं होतं स्कूलमधून. त्याच्यासाठी एवढी रडली होती की मम्मी मला पैसे पाहिजेत म्हणून. हे एक बुक आहे आर्ट अँड क्राफ्टचं. लहानपणी तुम्हाला आठवत असेल की स्कूलमध्ये शाळेमध्ये हे असं जादूगार वगैरे यायचा आणि ते करून दाखवायचा मॅजिक. तर मग हे त्याच्यासाठी पैशांसाठी रडत होती की मम्मी मला पैसे पाहिजेत म्हणून. आणि मग मी नाही म्हटलं तर रडत होती. नंतर दिले तर खुश झाली. पण आता हे पहा इथे पडले ड्रॉवरमध्ये आणि फक्त नवीन आलेली वस्तू पाहिजे असतात आणि नंतर मग विसरून जाते की आपल्याला काय खेळायचं आहे म्हणून. एवढी सगळी खेळणी असतात पण विसरून जाते. पहा munnuची डायरी मला सापडली आहे. हे पहा munnuचे चित्र, ती छान पंती काढली पहा, दिसलं. आणि ड्रॉइंग पण केलं इथे. हे पहा इथे एक अजून एक चित्र, हे कलरिंग करायचं राहिलंय वाटतं, विसरली असणार आहे कलरिंग करायचं. कुणासाठी तरी तिने ग्रीटिंग बनवलंय. तर बघ आता मी व्यवस्थित तिच्या ज्या वस्तू व्यवस्थित ठेवून दिल्या, त्यांना लागणार आहेत त्या खाली ठेवून दिल्या. आणि इथे बघा इथे स्केच पेन, इथे जे चॉक आहेत तिचे ते चॉक आहेत. आणि इथे पण न लागणाऱ्या वस्तू इथून काढून टाकल्या मी, तिच्या छोट्या छोट्या डायऱ्या. आणि आता व्यवस्थित ड्रॉवर झाला आहे तिचा, म्हणजे जे पाहिजे ते पटकन सापडेल. असे हे 8-10 दिवसातून एकदा करावंच लागतं मला, मग त्या वस्तू बरोबर सापडतात. चला आता आपण दुसरं एक काम पेंडिंग आहे. बेडरूममध्ये आले आणि ह्या वॉलड्रॉपमध्ये munnuचा हा ड्रॉवर आहे. आणि किती मेसेज झाले पहा, कुठे पॅन्ट आहे, कुठे टी शर्ट आहे आणि कुठे काय. मग ते काय होतं सकाळी सकाळी ना खूप गडबड होते आणि भेटत नाही लवकर. तर मग आता हा पण ड्रॉवर मी ना तिचा पटकन साफ करून घेते. चला.
मी काय केलं आहे, munnu चे टी शर्ट आणि पॅन्ट्स वेगळे ठेवलेत, म्हणजे मग पटकन ह्यातली कोणती घालायची, ह्यातली कोणती घालायची, तर मग होऊन जातं. आता सकाळचं कसं स्कूल असतं, त्यामुळे स्कूलचा युनिफॉर्म असतो, पण स्कूलमधून आल्यावर मग गडबड होते ना, क्लासला पण जायचं असतं तिला, मग भेटत नाही, एखादी वस्तू नाही भेटली तर हे कुठे ते कुठे सारखं चालूच राहतं. मग आता मी काय केलं, इकडे तिचे सगळे पॅन्ट्स, इकडे पॅन्ट्स ठेवलेत, इकडे टी शर्ट टॉप्स वगैरे ठेवलेत. आणि मग आता आज बऱ्यापैकी कामं झालेत. काही कामं मी तुम्हाला दाखवली नाही, जसे की कपडे धुतली, लादी पुसली आणि भांडी वगैरे, ते तर मी तुम्हाला दाखवलं नाही, ते तर काय रेग्युलर असतात. आता हे पहा मी आमच्या 2 दिवसापूर्वी ना आमच्या गावाकडे धर्मनाथाची यात्रा असते, तर मग त्यासाठी ना फुरमल वगैरे करतात, देवासाठी पंत्या वगैरे बनवतात. आता मग ह्या पंत्यांचं काय करायचं, ह्याच्या मी दूधगोळ्या बनवणार आहे, तर मग याची रेसिपी मी शेअर करणार आहे. तर पहा मी ना इथे एक ग्लास पाणी घेतलं पातेल्यात गरम करून आणि जे जे पंत्या होत्या त्याचे मी असे तुकडे करून घेतले. तर मी काय करणार आता हे याच्यामध्ये गरम पाण्यात शिजू देणार आणि मग हे शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गूळ आणि दूध टाकायचं आपल्याला. जरा 5-10 मिनटं पाण्यात शिजवून घ्यायचं आहे आणि मग नंतर तर बघा आता हा थोडासा गूळ आपण त्याच्यात टाकणार आहे आणि मग छान गुळाचं पाणी होईल आणि मग ते मिक्स होईल एकत्र.
ते काय कोणाचे कपडे? ते कोणाचे कपडे?
आणि अनु पण आली आहे बघा. बोला बोला की, बोला की.
त्याचं काय?
हा काय
त्याचे काय? त्याचं ना खुर्ची आहे.
खुर्ची आहे कसली?
त्याची त्याची खुर्ची आहे.
हा खुर्ची आहे
मला त्याच्या बसायचं.
कशावर?
त्याच्या खुर्ची.
काय घेतलंय तू?
ते
काय बोलतात त्याला?
बॉल.
बॉल?
हा.
हा मग खेळा बॉल बॉल.
त्याचं काय? तिथे काय?
बॉल येतो.
ते काय झाले? ते काय झाले?
काय नाही झालं.
त्याला ना त्याला त्याचं पुचू करते.
<laughs> काय करते?
पुचू पुचू.
<laughs> बर बर खेळा, बॉल बॉल खेळा.
ते काय?
कुठे काय आहे?
हे.
तर हे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलंय. आता हे थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हे बघा, हे थोडंसं गव्हाचं आहे, तर मग थोडंसं ना घट्टसर होतं आपल्या दूध गोळ्या, तर याच्यामध्येच टाकायचं आपल्याला. आणि मग हे झालं की आपल्याला मग त्याच्यात दूध टाकायचं आहे. आणि शिजले तर मग आपण ना त्याच्यामध्ये दूध टाकायचं.
म्हणजे त्या होतात आपल्या दूध गोळ्या. तर बघा आता याला ना छान असा कड येऊन द्यायचा आहे आणि मग नंतर कड आला ना मग 5-10 मिनटं त्यात छान शिजवून घ्यायचं आहे. शिजवून झाले की थोडंसं मीठ नंतर आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये. गोडाला तर आपण गूळ टाकला आहे ना, तर हे छान शिजतं. नंतर दाखवते तुम्हाला मी. माझ्याकडे थोडी आता वेलची पावडर शिल्लक आहे तर ती पण मी टाकून घेते, म्हणजे त्याने ना चव छान लागते. आता वेलची पावडर मी एकत्र बनवून ठेवते एकदाच. तर मग आता संपली आहे, थोडीशी होती ती टाकली. बघा तुम्ही ह्या अशा असतात दूध गोळ्या. कुणाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा. तर बघा मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही कुणी केलं नसेल सबस्क्राईब, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे मी जो व्हिडिओ अपलोड करेल तो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तोपर्यंत चला मग भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.